मित्रांनो, आपण आलेलो आहोत कळंब वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या कळंब एपिसोडमध्ये तुमचे स्वागत आहे मित्रांनो. कामटवाड्यापासून कळंब हेटी रोड तिथपर्यंत आजची आपली अपडेट आहे मित्रांनो. कळंबमधून जे पंच आपले कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कळंबची, त्या रोडपर्यंत हे पूर्ण अपडेट राहणार आहे आपली. आत्ता आपण आलेलो आहोत कामटवाडा साईडला. राळेगाव रोड जे आहे कळंबपासून, त्या राळेगाव रोडहून कामटवाडा साईडचे आपण अर्थवर्कचे आपण अपडेट घेऊया. इकडं मित्रांनो ब्रिजेस जे समोर दिसते तुम्हाला ते कंप्लीट झालेले आहे या भागातले, फक्त अर्थवर्क राहिलेलं आहे आणि ते अर्थवर्कचं सुद्धा काम चालू झालेलं आहे. मित्रांनो, हे अर्थवर्क जे चालू आहे नागपूर तुळजापूर जे हायवे आहे आपला तीनशे एकसष्ट जे समोर तुम्हाला दिसत आहे, त्या हायवेच्या सम पाचशे सहाशे मीटर अंतरावर आहे हे काम चालू वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. कामटवाडा रेल्वे स्टेशन साईडला मित्रांनो कळंब राळेगाव रोडपर्यंत ब्रिज आणि अंडरपासचे काम झालेले आहे. तुम्ही बघू शकता. आपण आहोत आता कामटवाडा रेल्वे स्टेशनपासून सहाशे मीटर अंतरावर. समोर जे ब्रिज आहे तिथं भरती टाकणं चालू आहे, अर्थवर्क चालू आहे मित्रांनो. आता आपण जाऊया कळंब राळेगाव रोडच्या दुसऱ्या साईडला. या साईडला सुद्धा ब्रिजेस कंप्लीट झालेले आहे, फक्त ब्रिजेस झालेले आहे मित्रांनो. त्याच्यावर जे गडर वगैरे ठेवण्याचं काम आहे ते इकडलं व्हायचं आहे या साईडचं. इथं अर्थवर्क चालू आहे, काम स्पीडनं चालू आहे मित्रांनो. आणि हे काम चालू आहे कळंब सिटीच्या बरोबर लागूनच, समोर कळंब सिटी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, इथे सुद्धा एक ब्रिजचं काम कंप्लीट झालेलं आहे. खालतं ब्रिजचं पे पेसेजचं काम चालू आहे. म्हणजे प्रेशर जर आलं त्या ब्रिजवर तर ते हँडल केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी साईडला सी आकाराचं काँक्रिटीकरण चालू आहे. असं आपण ते काँक्रिटीकरण पाहूया. चला तर मग मित्रांनो, आजची अपडेट पूर्ण सहा किलोमीटरची आहे ग्राउंड रिपोर्ट. या भागातलं जवळजवळ ऐंशी टक्के ब्रिजचं काम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. उर्वरित काम चालू आहे आणि राहिलेलं काम जे अर्थवर्क आहे ते तेवढा वेळ लागत नाही मित्रांनो, ते लवकर होते. आणि हे पूर्ण काम एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंत यांना कंप्लीट करायचं आहे. डिग्रस पुसदपर्यंत रेल्वे येणार आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत. मित्रांनो, मी न व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे चॅनलवर. तुमच्या भागातले काय रेल्वे कामासंबंधी क्लिप असन, काय तुम्हाला विचार शेअर माझ्यासंग शेअर करायचे असन तर व्हॉट्सअपवर डायरेक्ट मेसेज करू शकता. काही क्लिप असेल ते क्लिप डायरेक्ट पाठवू शकता तुम्ही मला. चॅनलवर नंबर दिलेला आहे मी ना माझा. मित्रांनो, याच्या अगोदर कळंब साईडकडे जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर नव्हते, पण आता कंटिन्यू कळंब साईडचे सुद्धा ग्राउंड रिपोर्ट आपल्या चॅनलवर येणार आहे.
इथं अधिक ब्रिजचं काम चालू आहे मित्रांनो. एक अंडरपासेस, अंडरपास खालून वाहतुकीसाठी म्हणजे जे पांधन रस्ता आहे त्याच्यासाठी ते ब्रिज राहणार आहे. आता जाऊ आपण कळंब हेटी रोडकडं. मित्रांनो, आपल्या चॅनलवर कळंबपासून ते पुसदच्या समोर हर्षी गावापर्यंत पूर्ण अपडेट आहे. तुम्ही जेव्हा बघितलं नसेल जेव्हा बघू शकता. आत्ताच आपण लेटेस्ट अपडेट टाकलेली आहे एक हर्षी गावापाशी जे टनलचं काम चालू होत आहे त्याच्यावर आहे ते अपडेट. आणि मित्रांनो, आत्ता आपण आलेला कळंब हेटी रोडवर. समोर जे जाणार रस्ता आहे ते हेटीकडे जाणार रस्ता आहे मित्रांनो. आणि इथं एक ब्रिजचं काम चालू होणार आहे, तिथं बघू शकता तुम्ही सर्वे करत आहे जाग्याचा. आणि मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. व्हिडिओ कसा आवडला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढील अपडेटमध्ये.